राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा मनोगत सादर <coughs> राजकोट किल्ल्याच्या येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याच्या पायाभरणी समारंभाच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडले ते महाराष्ट्र सरकारचे माझे मंत्री माझे पालकमंत्री आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी या भागाचे लोकप्रिय असे आमदार सन्मान्य निलेश राणेसाहेब आमचे विधीमंडळाचे विधीमंडळातले ज्येष्ठ सहकारी आमचे कोळंबकर साहेब अधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी पोलीस अधीक्षक सन्मान्य अग्रवालजी अतिरिक्त पोलीस अधीक्षक सन्मान्य रावळेजी <coughs> जिल्हा परिषद चे सन्मान्य देश मुख्य जनता पक्ष प्रभाकर सावंतजी सिंधुदुर्ग चे जी जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य अभित नाईकजी शिवसेनेचे उपनेते सन्मान्य संजय आग्रेजी भारतीय कामगार सेनेचे उपाध्यक्ष सन्मान्य अशोक सावंतजी जिल्हा शिवसेना संघटक सन्मान्य संजू परब जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य बाबा परब सन्मान्य आनंद शिरवळकर भारतीय जनता पक्षाचे मालवण तालुका अध्यक्ष सन्मान्य चिंदरकरजी सार्वजनिक बांधकाम सावंतवाडीचे प्रतिनिधी आणि ज्यांच्या खाली हा पुतळा तांत्रिक पद्धतीने तयार होतोय ते उपस्थित असते भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो तसंच आमचे पत्रकार मित्र सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्या जणांना आज हिंदुवी स्वराजचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मनापासून मी शुभेच्छा देतो आत्ताच काही वेळा अगोदर आपल्या राजकोट किल्ल्या इथे छत्रपती शिवरायांचा जो भव्य असा पुतळा उभा राहणार आहे त्याच्या पायाभरणीचा कार्यक्रमाचा शुभारंभ आत्ताच झालेला आहे हा जो कार्यक्रम आपण आज जो आयोजित केला आहे त्या अगोदर आम्ही आपल्याला एक चित्रपीठ ही दाखवलेली आहे काही माहिती हा पुतळा कोण बनवणार आहे आमचे आदरणीय सुतारजी त्यांचीही माहिती त्यांचाही उल्लेख याच्या अगोदर या निमित्ताने आपल्यासमोर झालेला आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा होती की हा जो पुतळा जो आता बनणार आहे तो कसा बनतोय कोण बनवतोय याची सगळी माहिती महाराष्ट्राच्या जनतेलाच्या समोर आपण मांडली पाहिजे आणि म्हणून ह्या पद्धतीची माहिती आपल्यासमोर आम्ही लोकांनी ठेवलेली आहे तरी पण जगभरातून मला विश्वास आहे ह्या कार्यक्रमाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहे ला। कारण का शिवराय छत्रपती शिवराय हे फक्त महाराष्ट्र पुरते नाही आहेत पण जगामध्ये असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही जो छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय त्याच्या तोंडातून निघणार नाही असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही आणि म्हणून आज जो काय कार्यक्रम आपण घेतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आमच्या माध्यमातून हे कार्यक्रम होणं हे आमचं आम्ही स्वतःला याबद्दल नशिबात समजतो अशी ह्या निमित्ताने माझी भावना आहे पण ह्या निमित्ताने आपल्याला हेही मी उल्लेख करेन ज्या काही घटना तो पुतळा पडल्यानंतर जो काही घातपात म्हणा अपघात म्हणा ज्या काही गोष्टी म्हणा आणि त्यानंतर महायुतीचा आलेलं सरकार मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे मंत्री म्हणून आमचे आदरणीय अजितदादा असतील पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत हा पुतळा कसा बनावा त्याची डिझाईन कशी असली पाहिजे कोणी बनवलं पाहिजे त्याची तांत्रिक माहिती काय असली पाहिजे ह्या तिन्ही मान्यवरांनी अतिशय बारकाईनी लक्ष देत असंख्य बैठका मंत्रालय मंत्रालय स्तरावर घेतलेल्या आज आम्ही जे इथे उपस्थित आहोत ते फक्त राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी बोलतोय तांत्रिक दृष्टिकोनातून मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी हा जो पुतळा उभारण्याचा जो पूर्ण कार्यक्रम आहे तो सगळ्या आदरणीय देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे याचा आवर्जून मी आपल्याला इथे उल्लेख करेन दोन आठवड्या अगोदर केसरकरजींना आठवत असेल के की राज्य नियोजन बैठ बैठकीसाठी आम्ही मंत्रालयामध्ये अजितदादांबरोबर उपस्थित होतो आणि तेव्हा आवर्जून अजितदादांनी पुतळ्याची पूर्ण माहिती आमच्या समोर मागितली संबंधित अधिकाऱ्यांना आमच्यासाठी फोन केला काय नेमकं काय चाललंय का कुठपर्यंत आलेलं आहे आणि ह्या बाबतीचं प्रेझेंटेशन पण ते लवकरच या निमित्ताने घेणार आहे आमच्या महेशकर मॅडम जे मंत्रालयामध्ये असतात देणी दे सगळं ह्या पुतळ्याचं एकंदरीत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून होत आहे अतिशय बारकाईने पुतळ्याच्या पूर्ण उभारणीवर लक्ष दिलं जात आहे म्हणजे मी आपल्याला विश्वास देईन किंबहुना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आणि जगातल्या शिवप्रेमी जे आमच्या ह्या कार्यक्रमाकडे पाहतायत मी त्या सगळ्या जणांना महाराष्ट्र सरकार म्हणून विश्वास देईन की महाराष्ट्राचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात खाली असलेलं आमचं सरकार असा पुतळा आपल्याला शिवरायांचा उभा करतील की जगाला हेवा वाटेल आणि जगभरातून इथे लोक त्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला येतील असं काम या येणाऱ्या कालावधीमध्ये घडणार आहे आम्हाला चित्रपित दाखवायची होती पण थोडं वेळ अभावी आम्ही थांबवलं आदरणीय आदरणीय आमचे सुतारजी ज्येष्ठ आहे आज ह्या शुभ दिने राहू शकले नाही कामाबद्दल अगर आपण आवर्जून तुम्ही सगळे गुगा सर्वात महत्वाचं आणि उल्लेखनीय काम त्यांनी कुठलं केलं आहे असंख्य केलेलं आहेत त्यांच्या कामाबद्दल नुसतं महाराष्ट्रात नाही जगभरामध्ये कौतुक आहे पण जे गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी जो सर पटेल साहेबांचा उभा आहे ते काम पण आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून होत आहे अशा पद्धतीचे जगप्रसिद्ध मूर्तिकार आपला हा पुतळा उभा करतायत इंदू मिलमध्ये होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तो ही उतरा नाही स्मारक तेही होता है। ते है। है ही आदरणीय सुतार साहेबांच्या माध्यमातून तयार होत आहे हे मी आपल्याला का सांगतोय जेणेकरून आपला त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून कुठल्याही पद्धतीने आम्ही कमी पडता कामा नाही ह्याची काळजी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री घेत आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खातंही आमचं घेत आहे म्हणून चांगल्या पद्धतीने मजबूतीने हा पुतळा येणाऱ्या कालावधीमध्ये उभा राहील आदरणीय निलेश राणे साहेबांनी असंख्य महत्वाच्या सूचना इथे केलेल्या आहेत या भागाचे आमदार म्हणून आजूबाजूचं परिसरच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात विकासा संदर्भात त्यांच्या काही महत्वाच्या सूचना आहेत मी निलेश साहेबांना मी विश्वास देतो शब्द देतो त्या पुतळ्याच्या उभारणीच्या निमित्ताने निधी तरतूद झालीच आहे पण त्यांनी ज्या ज्या सूचना आम्हाला केल्या आहेत त्या सूचनासाठी जी काही निधी उपलब्ध करून द्यायची आहे तो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ती ती निधी उपलब्ध करण्याचा शब्द मी ह्या निमित्ताने त्यांना इथे देतो कारण का नुसतं ते स्मारक उभं करून उपयोग नाही पण जागेची सुरक्षा सुशोभीकरण या सगळ्या गोष्टीवर पण फार बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे आमचे दीपक केसरकर साहेबांनी अतिशय एक ज्या प्रकल्पावर ते असंख्य आता महिन्यापासून काम करत आहे आता त्यांनी शिवसृष्टी पण मूळ संकल्पना त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे ती आली त्या पुतळा स्मारकाच्या बाजूला अगर चांगल्या पद्धतीने अगर शिवस्मारक उभं राहिलं तर जे काही शिवप्रेमी इथे येतील त्यांना आजूबाजूच्या पण परिसराच्या माध्यमातून शिवरायांचा इतिहास आणि शिवरायन महारा शिवरायांबद्दल जास्त जास्त माहिती कशी उपलब्ध करता येईल या भागा परिसरामध्ये जास्त जास्त वेळ ते कसे घालवता घालू शकतील त्या दृष्टिकोन आता तुमच केसरकरजींना माहिती आहे या संबंधित मी असो अनिल पाटील जी असो त्या त्या संबंधित आमच्या बैठका सुरू आहेत जमीन मालकाशी पण बोलणं झालेलं आहे नगरपंचायतीशी पण बोलणं झालेलं आहे निलेश साहेबांना त्या बाबतीमध्ये माहिती दिल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये पुतळा स्मारक उभ्या झाल्यानंतर शिवसृष्टीचं काम त्यानंतर लगेच आपण सुरू करण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल जेवढा विश्वास मी आमच्या केसरकर साहेबांना निमित्ता या निमित्ताने बाबतीमध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही तेवढा विश्वास या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो पुतळ्याच्या जेव्हा ती दुःखद घटना झाली त्याची वेदना आपल्या सगळ्या जणांनाच होती म्हणजे असा कुठला पक्ष म्हणून कुठला असा एक पण व्यक्ती नाही ज्यांनी त्या पुतळ्याचे फोटो पाहिले पडल्यातले फोटो पाहिले आणि त्याला त्या रात्री झोप लागली असेल असा एकही व्यक्ती नाही प्रत्येकाला त्या गोष्टीची वेदना झाली आम्ही ह्या मातीमध्ये जन्मलेलो आहे या मातीच्या मध्येच आम्ही वाढणार आहोत आणि आमचा प्रवास पुढे जाणार आहे पण खंत तेव्हा अशी वाटत होती की जो पुतळा पडल्यानंतरच जे काय राजकारण त्यानंतर जे सुरू झालं आणि आज जेव्हा त्या पुतळ्याचे बनवण्याचे जो प्रवास आम्ही जो सुरू केलेला आहे तेव्हा जेनी जेली ह्या इथे येऊन जे जे काय राजकारण जे काही आंदोलन केली जे काय फोटो सेशन करून गेले पुतळा तोडण्याच्या नंतर त्या त्या फोटो सेशन झाले पुतळा उभारणदान दिसत नाही असा कोण विचार करत नाही की सरकार कोणाचंही असो शिवरायांचा प्रश्न आहे शिवाजी महाराजांचा प्रश्न आहे चला आपण आपल्या चार गोष्टी पाहिजे आम्ही त्यावेळी पुतळा पडल्यानंतर तिथे गेलेलो आंदोलन केलेलं मोठं तेव्हा एवढी कार्यकर्त्यांची गर्दी केलेली तेव्हा मला आठवतो जेव्हा सन्मान राणे साहेब सन्मान्य निलेश साहेब आणि इथे होते आले होते पुतळ्याची एकंदरीत या बागाची पाहणी करण्यासाठी ती घटना पर्यटन करणारे पर्यटनाच्या निमित्ताने स्वतःचे फोटो काढणारे जे काही विरोधी पक्षाचे काही जे माकडं होती ते आता कोणीही या पुतळा उभा करत असताना कोणालाही त्या गोष्टीचे उल्लेख पण करायसारखं वाटत नाही पत्र पण द्यायसारखं वाटत नाही नेमका तुम्ही पुतळा कसा उभा करताय स्मारक कसं उभा करताय शिवसृष्टी कशी बांधताय याबद्दल एक ठिकार शब्द त्यांच्या तोंडातून निघत नाही या गोष्टीचा उल्लेख आपल्यासमोर का करायला पाहिजे कारण का महाराष्ट्रातला सिंधुदुर्गातला कोकणातला जनतेला जगाचं राजकारण कसं केलं जात फक्त त्यावेळी स्वतःच्या द्वेषाच्या राजकारणासाठी इथे यायचं घोषणा द्यायची जगाला अपवित्र करायचं मला आठवतं की तेव्हा खूप गर्दी इथे झालेली आणि काही लोकांच्या धक्क्यामुळे हे आजूबाजूचं कंपाऊंड वॉल तुटलेलं मला अभिमान वाटतो निलेश साहेबांचा त्या सगळी घटना संपल्यानंतर निलेश साहेब आणि त्यांच्या सहकार्याने तिथे उभं राहून स्वतःच्या हाताने ते सगळी दगड तिथे उभे केली आणि त्या उभे केला आणि सगळ्या काही नीटकं करून इथून गेले याला म्हणतात मातीबद्दल प्रेम याला म्हणतात शिवरायांबद्दल आदर नुसतं राजकारण करणं नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीच्या कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं या मातीबद्दल आदर दाखवणं सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं विकासाबद्दल हातभार लावणं ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो आणि म्हणूनच विधी विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेनी अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी ते बसवला फिरणारे काहीच राहिलं नाही आता ना कोण दांडा बघत ना कोण त्याला बघत के दांडा जाड झालाय की तो व्यक्ती जाड झाला तर कोणच बघत नाही कोण ढुकून पण बघायला बघत नाही म्हणून ह्या गोष्टीची जाणीव केसरकर साहेब आपल्याला आश्चर्य राहुल गांधीजींचं ट्विट बघा यांची जयंती आहे आणि हे महाशय यांच्या डोक्याचं खरंच संशोधन करायला पाहिजे यांच्या मेंदूच त्या येण्यानी ट्विटरवर ट्विट काय केलंय की के जयंतीचा ट्विट करत असताना त्याच्यामध्ये श्रद्धांजली वाहिली चपलांनी मारायचं किंवा बुटांनी मारायचं हा आता पर्याय म्हणजे अशा लोकांना हे आपल्या देशाचे नेते बनवू पाहतायत ह्या शिवरायांचं नाव घेण्याचा पण अधिकार आहे का हा खरंच विचार ह्या पुढे महाराष्ट्राच्या आणि देशाची जनतेने करायला पाहिजे ज्या नालायकाला शिवरायांची जयंतीच्या दिवशी अगर श्रद्धांजलीचा उल्लेख अगर तो करू पाहतोय तर त्याला परत या महाराष्ट्राच्या भूमीवर पाऊल ठेवायला द्यायचं का हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने या निमित्ताने करायला पाहिजे म्हणजे नुसतं शिवरायांच्या नावाने राजकारण करायचं आणि अशा पद्धतीची भूमिका त्या त्यावेळी घ्यायची म्हणूनच त्या लोकांना आता घरी बसवलाय ना तिसरा टर्म दिलेला आमच्या आदरणीय मोदी साहेबांना परत एकदा नेतृत्व दिलाय आणि त्या दिवशी मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये चांगला उल्लेख केला की बाबा आमची फक्त तिसरी टर्म झाली आहे म्हणून अजून पंचवीस तीस वर्ष बाकी आहे फक्त तिसरीच आहे म्हणजे आता राहुल गांधीला नंतर वृद्धाश्रमपर्यंत ठेवायला लागेल असापर्यंतचा प्रवास आहे आणि म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा या सगळ्या गोष्टीची दखल जनता म्हणून ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने घ्यायला पाहिजे महाराष्ट्राचा सरकार म्हणून आम्ही आपल्याला विश्वास देतो आमचे पीडब्ल्यू डीचे केडी आहेत दिवसरात्र काम करतायत त्यांनाही हा डाग पीडब्ल्यू वरचा पुसून टाकायचा आहे कारण का त्यावेळी ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग असेल आमच्या महाराष्ट्र असेल आमच्या पीडब्ल्यू खात्यावर जो काही काळा ठपका लागलाय केनीजी ह्या निमित्ताने आपण कृतीतून तो पुसून काढायचा आहे आणि लोकांना अभिमान वाटला पाहिजे लोकांनी कौतुक करायला पाहिजे किंवा अन्य राज्यांनी या प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी इथे आला पाहिजे किंवा बाबा ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या सरकारनी त्या मालवणमध्ये ज्या पद्धतीने पुतळा तो आम्हाला आमच्या राज्यात पण उभा करायचा आहे अशा पद्धतीचं कौतुक करण्यासाठी लोक इथे आली पाहिजे या पद्धतीचं काम तुमच्याकडून अपेक्षित आहे बाकी सगळा पाठिंबा आढावा घेतोय कलेक्टर आढावा घेत आहे मी आमच्या एस पीना पण सांगेन की तुम्ही नुसतं स्मारक बनत असताना पर्यंत थांबू नका बनताना पण तुमच्या पोलिसांना इथे लक्ष ठेवायला सांगा कारण का मस्ती करणारे लोक आपल्या इकडे कमी नाहीत ज्याचे उल्लेख निलेश साहेबांनी आप... या प्रकल्पाला लागता कामा नाही याची दक्षता प्रशासनाने नि या निमित्ताने घेतली पाहिजे हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याच्या प्रशासनाला सांगून जात कारण का ह्या आता जिल्ह्याचं नेतृत्व असेल महाराष्ट्राचं नेतृत्व असेल या भागाचे खासदार स्वतः राणेसाहेब आहेत आमदार स्वतः निलेश साहेब आहेत राज्याचे मुख्यमंत्री स्वतः फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री आमच्या शिंदे साहेब आहेत दुसरे उपमुख्यमंत्री आमच्या अजितदादा अशी कुठली लिंक आहे याची काळजी आमच्या प्रशासनाच्या माध्यमात राज्य सरकार म्हणून उभी करायची उभी करू एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने नि देतो आज मोठ्या संख्येने आपण शिवप्रेमी म्हणून सगळं इथे आलेला आमच्या फडणवीस साहेबांची संकल्पना आहे विचार आहे की हा पुतळा लवकरात लवकर उभा राहावा अशा पद्धतीचे त्यांची मानस आहे आणि त्या पद्धतीची तयारी महाराष्ट्र सरकार म्हणून करतो आज जसा पायाभरणीसाठी आपण इथे उपस्थित राहिलो तसंच लवकरच आपण ह्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी ह्याच्यापेक्षाही भव्य असा कार्यक्रम करून मोठ्यातल्या मोठ्या मान्यवर इथे ते आणून त्याही उद्घाटनाचा कार्यक्रम त्या निमित्ताने करू एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा सगळे मान्यवर इथे आलेत या राज्य सरकारच्या कार्यक्रमाला त्यांनी आशीर्वाद दिलेत आवर्जून आमचे कोळंबकर साहेब पण आले चांगला पायगुण आहे कोळंबकर साहेब पायभरणीमध्ये आले म्हणजे आता सगळं सुलभ होईल असा माझा विश्वास आहे आणि कालच त्यांनी त्यांचा मोठा सत्कार आमच्या मालवणमध्ये झालेला आहे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये मला नाही वाटत कोण त्यांच्या आता भविष्यामध्ये आजूबाजू पण येईल हे नऊ ये टंब लढून बसलेले आहेत मुंबईमध्ये आणि खरं म्हटलं तुम्ही तुमचा सत्कार आमदारांसाठी जनसंपर्क कसा असावा म्हणजे खुर्ची त्यांचं अतूट नात आहे फेमिकॉलच मजबूत जोड आहे म्हणजे कोळंबकर साहेबांसारखा जनसंपर्क राज्यात नाही देशामध्ये कोणाचा होऊ शकत साहेबांना हेही सांगेन साहेबांनी काल सत्कार करत असताना त्या सत्काराच्या भाषणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये भंडारी समाजासाठी एक भंडारी समाजाचं भवन आम्ही निर्माण करू असं साहेबांनी शब्द दिलेला आहे साहेब तुमचा चेला म्हणून सा भवनासाठी जेवढे पैसे लागतील पैसे देण्याचा शब्द जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी या कार्यक्रमाला तुम्हाला देतो आपण जागा निश्चित करा लागणारी सगळी निधी आपल्याला उपलब्ध केली जाईल एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आपण सगळे इथे आलात आशिषसाठी आलात मनापासून आपले आभार